निलंबन मागे घेतो, 5 लाख द्या, शिक्षकाकडे मागणी. अहिल्यानगरमधील शिक्षण क्षेत्रात खळबळ. लाच, पैसे, भ्रष्टाचार यात आता शिक्षण क्षेत्रही मागे राहिले नसल्याचे दिसते. Ahilyanagar शहरातील एका प्राथमिक शाळेच्या शिक्षकाला निलंबन मागे घेण्यासाठी 5 लाख रुपये मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी संस्थेचे अध्यक्ष व स्वीकृत सदस्य यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नासिर ख्वाजालाल खान, वय वर्ष 51, यांनी फिर्याद दिली असून त्यांनी म्हटले की 15 एप्रिल 2025 रोजी पोस्टरद्वारे उर्दू शाळेच्या मुख्याध्यापक पदावरून निलंबित केल्याचा आदेश मिळाला होता. या विरोधात त्यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. याचिका दाखल केल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष यांनी फिर्यादी विरोधात खोटे आरोप सुरू केले. तुला कामावर परत घेतो, पण तू 5 लाख रुपये दे. तुझ्यावरील सर्व आरोप मीच केले असून तुला कायमचा घरी बसवण्याचा कार्यक्रम लावला आहे. तुला पेन्शन पण मिळणार नाही, अशी धमकी अध्यक्षांनी दिली असं फिर्यादीत म्हटलं आहे. मंडळी, मुलांचे भविष्य घडवणारे शिक्षण क्षेत्रही जर भ्रष्टाचाराने बरबटले तर भावी पिढीचे काय होणार, यावर काय करायला पाहिजे, कमेंटमध्ये व्यक्त व्हा.